नमस्कार. इंदूची खूपच चिडचिड सुरू असते. इंदू म्हणत असते, हे सर्व काय चालू आहे? जे काही चालू आहे ते खूपच भयानक आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी आत्ता मात्र शांत बसणार नाही. लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही. तेवढ्यात गोपाळ बोलतो, इंदू, त्या मोहितरावला दिलंय ना पोलिसांच्या ताब्यात, अधोक्षज घरी आलाय ना, मग तू कशाला काळजी करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ, तुला वाटतं तेवढं सोपं नाही. तो मोहितराव जरी जिवंत असला तरीसुद्धा एक गोष्ट मात्र माझ्या मनाला खटकते, ती म्हणजे मोहितरावने स्वतःच्या खुनाचा का प्रयत्न केला? त्यांनी हे नाटकच का केलं? याच्या मागे कोणी आहे का? हे आपल्याला विचार करण्यासारखं नाही का? तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, इंदू, तू बोलतेस ते सगळं पटतंय मला, पण तूच विचार कर, तुझ्यावरती कसा कसा विश्वास ठेवू मी? कारण कितीही काही झालं तरी तुझ्याजवळ पुरावे नाहीत. आता म्हणशील की गोपाळ, तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तर माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण कायद्याला पुरावे लागतात. तेव्हा मात्र इंदू बोलते, मला कळतंय ना, मला सगळं काही समजतंय, काही समजत नाही अशातला भागच नाही आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की गोपाळ, काही झालं या प्रकरणाच्या मुळाशी मी जाणारच आणि नाही ना सगळं काही शोधून काढलं तर बघ. तर इकडे श्रीकला रत्नाला म्हणत असते, रत्ना रत्ना, काय चाललंय तुझं? अरे तुला कळतंय का, तुझ्या तंत्राचा कोणताच वापर होत नाही, कुठे गेली तुझी ती साधना? तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला शांत हो, उगाच अति आगाऊपणा करू नकोस. तुला कळतंय का श्रीकला, तू काय करतेस ते? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी काय वागते आणि काय नाही हे मला चांगलंच कळतंय, पण आता मात्र मला शांत नाही बसायचं, मला उत्तर दे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, एक गोष्ट सांगू रत्ना, प्रत्येक वेळेला त्या इंदूवरती कोणतं ना कोणतं तरी संकट आणण्याचा मी प्रयत्न करतेच, पण कितीही झालं तरीसुद्धा त्या संकटावर ती मात करून पुन्हा एकदा मला मला हरवतेच, काय करू मी? तेव्हा रत्ना बोलते, हे बघ, तुला तर मी आधीच सांगितलं होतं, स्वतःच्या मनाला विचार, तुला जे सांगितलं होतं ते खरं आहे की नाही? जर का तू त्या गोष्टीचा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल.
तेव्हा मात्र मोठ्यानी रत्ना बोलते, श्रीकला कळतंय ना तुला, त्या इंद्रायणीवरती विठुरायाचा हात आहे आणि काही झालं तरीसुद्धा आपण काहीच करू शकत नाही, ही गोष्ट तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू गोपाला म्हणत असते, गोपाळ काय करायचं आता? खरं सांगायचं तर तुला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण व्यंकू महाराजांना काहीच माहिती नाही. काही झालं तरी त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोचल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, तुला काय वाटतं, तू आता श्रीकलाबद्दल काही सांगायला गेलीस तर ती सर्वजण तुझ्यावरती विश्वास ठेवतील? अगं श्रीकलाचा विश्वास असा सहजासहजी अजिबात कोणावरचाही उडणार नाही आणि कुणीही तुझी साथ करणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, गोपाळ असं का बोलतोयस तू? गोपाळ तुझा जर का तुझ्या बायकोवरती विश्वास नसेल तर आम्ही का ठेवायचा? गोपाळ तुला काळजी करायची अजिबात गरज नाही, कारण आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. आता संपूर्ण दिग्रसकर कुटुंब त्या श्रीकलाला दाखवून देईल की त्या श्रीकलाची काय लायकी आहे ती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा आहे आणि या विषयावर तर मला नाहीच बोलायचं. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. त्यावेळेला लगेच लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ मला कळतंय, मला समजतंय, पण गोपाळ माझ्यावरती विश्वास ठेव. मी मुद्दामून काही केलेलं नाहीये गोपाळ. गोपाळ तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व विश्वास आणि तुमच्यावरती कसा ठेवू विश्वास मी तुमच्यावरती? तुम्हीच सांगा ना, विश्वास ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत का? तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ मला सगळं समजतंय, पण प्लीज प्लीज आता आपण सगळे एकत्र मिळून या सगळ्या गोष्टींवर मात करूया. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ आता तू शांत बस, सगळेजण आपल्याला मदत करायला तयार आहेत ना, मग कशाला विषय वाढवतोस? प्लीज विषय वाढवू नकोस गोपाळ. तेव्हा मात्र गोपाळ गप्प असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रत्ना बोलते, श्रीकला इथे दणपणत बसून काही एक उपयोग नाही, स्वतःला सावर श्रीकला, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय, मला काही कळत नाही का? मला सगळं काही समजतंय, पण तुम्ही मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही.
तेवढ्यात मात्र मोठ्यानी पोपटराव म्हणतात, श्रीकला स्वतःला शांत कर, कारण तुझं जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे. श्रीकला, तू जर का असंच वागत राहिलीस तर एक दिवस तुझ्यामुळे नको त्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागेल. एवढं सगळं जे प्लॅन करून आखलंयस ना ते सगळं उद्ध्वस्त होईल. आणि श्रीकला, मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज श्रीकला, प्लीज जरा स्वतःला ओळख. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोहितरावची पोलीस कसून चौकशी करत असतात, त्याला बेदम मारत असतात, त्याला तुडवत असतात. त्याच वेळेला लगेच गोपाळ आणि इंदू तिथे आलेले असतात. गोपाळ इन्स्पेक्टरांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब थर्ड डिग्री द्या. आणि थर्ड डिग्री दिल्यानंतर हा मोहितराव कसा तोंडाने सगळं सत्य ओकेल की नाही बोला. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, डॉक्टर गोपाळ दिग्रसकर, आम्ही काय करायचंय तुम्ही नाही सांगायचं. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, सॉरी, खरंच सॉरी, पण काय करणार, आमच्या घरावरती जे जे संकट येतंय ना ते याच माणसामुळे, आणि काय येतंय ना तेच कळत नाही, म्हणून तर बिथरल्यासारखा वागतोय मी. प्लीज प्लीज मला समजून घ्या ना, तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. आणि मला तर आता याच गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. इन्स्पेक्टर साहेब, मी उगाचच एखाद्या माणसाशी चुकीचं वागायला सांगत नाहीये, पण तोच माणूस जर का स्वतःच्या तोंडाने सत्य परिस्थिती लपवत असेल तर आपण काय करायचं, तुम्हीच सांगा ना. मला जे पटतंय ते मी करतेय, बाकी तुमचं तुम्ही ठरवा, मला या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ शांत हो. आणि त्याच वेळेला इंदू इन्स्पेक्टर साहेबांसमोर हात जोडते आणि इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब खरंच मला माफ करा, माझं चुकलं इन्स्पेक्टर साहेब, मी असं वागायला नकोच होतं. इन्स्पेक्टर साहेब प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा इंद्रायणी दिग्रसकर, खरं सांगू, तुमचं काही चुकलेलं नाही. तुम्ही ज्या पद्धतीने विचार करताय ती पद्धत अगदी बरोबर आहे, पण खरं सांगू का, आमच्या हे तत्वात नाही बसत. हा माणूस किती लबाड आहे ते आम्हाला माहिती आहे हो, पण सगळ्याच गोष्टी आपल्याच पद्धतीने होतील असं नाही ना. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही नका काळजी करू, आमचं काहीच म्हणणं नाही, पण ह्याच्याकडून खरा सूत्रधार कोण आहे हे वधून मात्र घ्या. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब मोहितरावला थर्ड डिग्री देतात आणि त्यावेळेला मात्र मोहितरावच्या तोंडून श्रीकलाचं नाव निघतं आणि तेव्हा मात्र संपूर्ण दिग्रजकर कुटुंब हादरतं. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मोहितराव उगाच काहीही बोलू नकोस, तू माझ्या बायकोचं नाव घेतोयस एवढं मला माहिती आहे ना. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, हे बघ गोपाळ, जे काही चालू आहे ते तुझ्या समोर आहे आणि मी काहीही खोटं बोलत नाही आहे. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही आणि मी जे काही बोलतीये ना ते खरं आहे. मी सांगतोय ना, ती श्रीकला म्हणजे एक नंबरची चाप्टर बाई आहे, तिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. आणि तिच्यावरती जर का विश्वास ठेवलास ना तर गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, ती बाई शांतपणे जगू देणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला गोपाळ इंदूला बोलतो, इंदू तुला काळजी करायची गरज नाही, या सर्व गोष्टींमागे जर का श्रीकला असेल तर त्या श्रीकलाला कसं बदनाम करेल ना ते तूच बघ. आता मात्र मी शांत नाही बसणार, त्या श्रीकलाला तर मी उद्ध्वस्त करणारच. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ शांत हो, असं नको वागूस गोपाळ, तुला कळतंय का? तू जर का असं वागलास तर मात्र सगळ्याच गोष्टी विचित्र घडतील आणि आता मात्र आपण काहीच करू शकणार नाही. प्लीज प्लीज जरा समजून घे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ बोलतो, इंदू आजपर्यंत आपल्या घरावरती माझ्यामुळे संकट येत होती तरीसुद्धा मी गप्प बसलो. मला असं वाटलं होतं इंदू की नाही, श्रीकला असं वागूच शकत नाही, तिच्यासाठी मी तुझ्याजवळ भांडत होतो. पण आता मात्र मला कळून चुकलं की कितीही काही झालं तरीसुद्धा या सर्वच गोष्टी चुकीच्या आहेत आणि आता मात्र मला हा विषय वाढवायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, मी काय करू, कारण त्या मोहितरावने माझं नाव घेतलंय. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला नशीब ही खबर आत्ताच लागली ते, आता तू इथून कुठेही बाहेर पडू नकोस. त्यावेळेला श्रीकला बोलते, काय मी जर का अशी लपून राहिले ना तर सगळ्यांना संशय माझ्यावरतीच येईल, त्यापेक्षा मी लपून राहतच नाही तर सगळ्यांसमोर जाते, जे काही व्हायचं आहे ते होईल ना. तेव्हा लगेच मोठ्याने रत्ना बोलते, श्रीकला तू जरा तरी माझा ऐकत जा अगं, असं का वागतेस तू? श्रीकला अगं तुला का कळत नाहीये की तू चुकीचं वागतेस म्हणून? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तुम्हाला असं वाटत असेल की मी चुकीचं वागतेय म्हणून, पण प्लीज एकदा तरी माझा विचार करा. तेव्हा मात्र लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला इथून बाहेर पडू नकोस, कारण पोलिसांची धाड कधीही तुझ्यावरती पडेल आणि मग मात्र ते तुला पकडून घेऊन जातील. तेव्हा श्रीकला बोलते, या नसत्या गोष्टींना मी घाबरत नाही, कारण मी पोपटरावची मुलगी आहे, अशी लपून बिपून बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने पोपटराव म्हणतात, श्रीकला जेलमध्ये जाणं चुकीचं आहे, तुला माहिती आहे, जर का तू जेलमध्ये गेलीस तर सगळेच प्लॅन आपले फिसकटतील, श्रीकला तूच समजून घे ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज तुम्ही सर्वांनी शांत व्हा, तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल आणि तुम्ही मात्र आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज खूपच अस्वस्थ असतात. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांजवळ येते आणि व्यंकू महाराजांना बोलते, काय झालं, तुम्ही एवढा कसला विचार करताय व्यंकू महाराज? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी माझं चुकलं, इंद्रायणी मी नको त्या गोष्टीचा विचार केला आणि तुझ्यावरती मात्र अविश्वास दाखवला. तेव्हा लगेच इंदू बोलते, एवढ्याशा गोष्टीसाठी तुम्ही एवढा विचार करताय व्यंकू महाराज, त्याची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही माझ्यासाठी कायम गुरुस्थानीच असणार आहात. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती रागवलात, चिडलात किंवा तुमच्यापासून दूर केलं तरी सुद्धा मी मनाने मात्र कायम तुमच्या जवळच असणार आहे. तुम्ही तुमच्या मनातून या इंदूला कधीच बाजूला काढू शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरंच तुझी कमाल आहे. अगं तुझ्याशी एवढा वाईट वागलो मी तरी सुद्धा तू मात्र माझा विचार करतेस. इंदू तुझ्याशी कसं वागायचं ना तेच समजत नाही. पण इंदू एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा यापुढे मी तुझ्यावरतीच विश्वास ठेवेन, कारण बाहेरच्या कुणावरती मी विश्वास ठेवूच शकत नाही. आज श्रीकलाने ज्या पद्धतीने माझा विश्वासघात केला ती पद्धत चुकीचीच होती आणि त्यासाठी तर मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, बाबा काय बोलताय तुम्ही? बाबा मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती एवढे चिडला आहात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, लाज नाही वाटली श्रीकला मला हे प्रश्न विचारताना? श्रीकला आधी स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागतेस ते तू. तुला कळतंय का श्रीकला तुझं वागणं कितपत योग्य आहे ते? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काहीही झालं तरी सुद्धा माझं वागणं तुम्हाला खटकणारच, कारण इंद्रायणीताई प्रत्येक वेळेला तुमच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज तर भरवणारच ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदूवरती यायची गरज नाही श्रीकला, आधी स्वतःच्या पापाचा पाडा वाच आणि नंतर मग माझ्याशी बोलायची हिंमत कर. श्रीकला तू समजूच शकत नाहीस, तुझ्या जेव्हा सर्व गोष्टी आमच्या समोर उघड झाल्या ना तेव्हा मात्र आम्ही हरलो. श्रीकला आज मात्र आम्ही पूर्णपणे हरलोय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय झालंय, तुम्ही असा विचारच का करताय बाबा? बाबा असं काहीच नाहीये, प्लीज असा विचारच करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला शांत हो, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस तुम्ही जर का माझ्याशी असंच वागणार असाल तर मग काहीच नको, आपण बोलूया. पण बाबा, मी मात्र जे काही सांगते तेच खरं आहे. माझ्यावरती विश्वास ठेवा बाबा. तेव्हा मात्र मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, विश्वास विश्वास कुणावरती ठेवावा हेच मला कळत नाही. आणि तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, Shrikala Gopal Digrajkar, you are under arrest. हे ऐकल्यानंतर श्रीकला म्हणते, काय? तुम्ही मला मला अरेस्ट करायला आलात, पण का? असं तुम्हाला करायची गरजच काय? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला असं बोलताच इंदू बोलते, कारण तू जे काही वागलेस ना श्रीकला, त्याची शिक्षाच तू भोगतेस. श्रीकला, आता बस कर आणि स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोलीस श्रीकलाच्या हातात बेड्या ठोकून श्रीकलाला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.